नमस्कार, मी Rahul Kulkarni. हा व्हिडिओ हा प्रत्येक घराघरापर्यंत गेला पाहिजे. जे लोक मोबाईल फोन, त्या मोबाईल फोनच्या माध्यमातून Facebook, ट्विटर म्हणजे आत्ताचं एक्स, Telegram, Apple, iPhone असे जेवढे उपकरणं आणि ॲप्स आणि सोशल मीडिया प्लॅटफॉर्म वापरतात त्या सगळ्यांनी भारत सरकारने सांगितलं आहे म्हणून तातडीनं त्यांचे स्वतःचे सगळे पासवर्ड्स बदलून घेतले पाहिजे. आणि दोन पाऊल पुढं गेलेलं आहे सरकार. मी जसं टू स्टेप्स व्हेरिफिकेशन करतो माझ्या प्रत्येक ॲपच्या संदर्भात आणि त्यामुळं माझा पासवर्ड जरी कोणाच्या हातामध्ये पडला तरी त्याच्या पाठोपाठ मला टू स्टेप्स व्हेरिफिकेशन असल्यामुळं त्याबद्दलची पासकी मला येते. आणि म्हणून सरकारने काय सांगितलं आहे तर सर्व ऑनलाईन पासवर्ड पासवर्ड तातडीनं बदल बदला, कारण सोळा अब्ज पासवर्ड हॅकर्सनी लांबविले आहेत. सोळा अब्ज ऑनलाईन पासवर्ड्स व ओळख, ज्याला I identity म्हणतो आपण किंवा I D म्हणतो, हा डेटा चोरी झालेला आहे. आणि तो कसा झाला आहे, तो तो एकदम नाही झालेला. गेल्या तीन दशकामध्ये वेळोवेळी हॅकर्सनी तुमच्या फोनमध्ये, तुमच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्ममध्ये घुसखोरी करून तो डेटा चोरलाय आणि आता तो इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्याकडे उपलब्ध आहे की तुम्हाला तुमचे पासवर्ड बदलण्याशिवाय काहीही पर्याय नाही असं सरकार सांगताय. आणि म्हणून मी नेहमी म्हणतो की आपण ज्याला इंग्रजीमध्ये वल्नरेबल म्हणतो आपण, असुरक्षित आणि धोक्याच्या अशा पातळीवरती पोहोचलेलो आहोत की आपल्या संदर्भामध्ये जी काही माहिती आहे ती इतर कुणाच्या हातामध्ये असण्याची दाट शक्यता आहे. इमॅजिन करा की तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर पहिलं पाऊल टाकता तेव्हापासून प्रत्येक कॉर्नर्स नुक्कडवरती एक सीसीटीव्ही कॅमेरा तुम्हाला फॉलो करत असतो. कुठे ना कुठेतरी तो असतो, कधी खाजगी आस्थापनाचा असतो, कधी सरकारी आस्थापनाचा असतो. जेव्हा गुन्हे घडतात त्यावेळेला ह्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याची खूप मदत होते, परंतु हेच सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं फुटेज हे नको ते लोकांकडे जाऊ शकतं. आणि गुजरातमध्ये एका दाम्पत्याच्या बेडरूममधला जो एच डी एम आय असलेला टी व्ही सेट आहे तो हॅक करून काय कृती घडली होती त्याबद्दलचा एक व्हिडिओ मी केलेला आहे, तो तोही जरूर बघा. पण आता सरकारने सांगितलेली गोष्ट नीट समजून घेतली पाहिजे आणि आपली असुरक्षिततेची गोष्ट किंवा आपल्यावरती कोणत्याही पातळीवरती सायबर स्वरूपाचा हल्ला होऊ शकतो इतकी माहिती आता वेगळ्या प्लॅटफॉर्मवरती वेगळ्या लोकांच्या हातात आहे. म्हणजे तुम्हाला जीमेल किंवा Google हे कायम फॉलो करत असतं ज्या वेळेला तुम्ही तुमचा ऍक्सेस त्याला देता, म्हणजे तुमचं लोकेशन तुम्ही त्याला एकदा अलाव केलं की तुम्ही काल बारामतीमध्ये होता की गोव्यात होता की मुंबईमध्ये होता, तर त्या त्या ठिकाणच्या गोष्टी तुम्हाला दिसायला लागतात. आणि साधारण तुमची मानसिकता व्यापारी दृष्टिकोनातून बनवायला सुद्धा या सगळ्या ॲपचा उपयोग होतो. हे एका मर्यादेपर्यंत ठीक आहे, पण आता सरकारने जे सांगितलं आहे त्याप्रमाणे ही जी काही माहिती आता चोरली गेलेली आहे, या डेटाचा वापर करून सायबर गुन्हे आणि फसवणुकीचे प्रकार होण्याचा धोका असल्याचा इशारा सरकारनं स्वतः दिलेला आहे. आणि सरकारने काय म्हटलंय बघा, सर्व प्रकारच्या ऑनलाईन वापर डेटाशी संबंधित पासवर्ड्स नागरिकांनी तातडीनं बदलून घ्यावेत. आपल्या खात्याच्या सुरक्षेसाठी मल्टी फॅक्टर ऑथेंटिकेशन, मी इथे टू फॅक्टर ऑथेंटिकेशन म्हणालो होतो, पण सरकार तर म्हणताय टू नी चालणारच नाही, मल्टी फॅक्टर ऑथेंटिकेशन म्हणजे पासकी आली पाहिजे तुमच्या Google अकाउंटला किंवा जो कुठला मेल वापरता त्याला, त्यानंतर तुमच्या चेहऱ्याचं फेस रेकग्निशन त्यांनी केलं पाहिजे किंवा असे आणखी कुठलेही तुम्ही मेथड वापरा. परंतु सरकारचं तर म्हणणं आहे की मल्टी फॅक्टर ऑथेंटिकेशन तुम्ही करा, शक्य असेल तिथे पासकीचा वापर करा आणि वापरकर्त्यांनी आपल्या सर्व प्रकारच्या उपकरणामध्ये अँटीव्हायरस स्कॅन सुरू करा असं सरकारने सांगितलं. इंटरेस्टिंगली जगात सर्वात जास्त वापरले गेलेले पासवर्डचे पण आपल्याकडे काही संदर्भ आहेत. बघा, सगळ्यात जास्त दहा पासवर्ड वापरले जातात. एक दोन तीन चार पाच सहा हा एक, admin A D M I N हा दोन, त्यानंतर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ हा तीन, त्यानंतर केवळ पासवर्ड हा शब्द चार, त्यानंतर एक दोन तीन चार पाच सहा ते नऊ पर्यंत पाच, त्यानंतर गेस्ट सहा, त्यानंतर कॉर्ट्री सात, एक दोन तीन चार पाच हा हा आठ आणि एक दोन तीन एक दोन तीन हा नऊ आणि नंतर दहावा A B C one two three. आणि तुमच्यापैकी आणि काही वेळेला मी सुद्धा यापैकी कुठल्या ना कुठल्या तरी पासवर्डचा वापर केला असेल, पण सायबर तज्ज्ञ म्हणतात की हे जे दहा कॉमनली युज्ड पासवर्ड्स आहेत ते किती मिनिटात क्रॅक होतात माहिती आहे ह्या सायबर चोरी करणाऱ्या मंडळींना? एक दोन तीन फक्त दहा सेकंदामध्ये. आणि हे जे नो दहा पण नाही, एका सेकंदामध्ये हे क्रॅक केले जाऊ शकतात. आणि म्हणून भारत सरकारची जी ॲडवायझरी आहे त्या ॲडवायझरी ॲडवायझरी संदर्भामधले पुन्हा तपशील आपण समजून घेऊ, ज्याला भारतीय संगणक आपत्कालीन प्रतिसाद संघटना सीई आर टी असं म्हणतात. त्या सी ई आर टीने असं सांगितलेलं आहे, India's Computer Emergency Response Team, त्यांनी असं म्हटलंय की तुमचा हा जो डेटा आहे तो डेटा तुम्ही तातडीनं बदला. त्याचं कारण असं आहे की तो जो डेटा आहे तो चोरीला गेलेला आहे आणि तो over the period of time गेलेला असल्यामुळे काय काय बदलायचं आहे. The Indian government through its cyber security agency C E R T in advised all citizens to change their passwords due to massive data breach involving sixteen billion online credentials leaked from multiple platforms, including कुठल्या कुठल्या प्लॅटफॉर्मवरून ते चोरीला गेलेत बघा. Apple, आणि हे खूप इंटरेस्टिंग आहे कारण Apple हे जगातलं सर्वाधिक सुरक्षित असलेलं माध्यम म्हणजे तो फोन, मोबाईल फोन जो मी पण वापरतो तो एक आहे, पण त्याच्यातनं सुद्धा डेटा चोरीला गेलाय. Google, Facebook, Telegram, GitHub and several V P N services. This breach, reportedly compiled from thirty different sources, poses a significant risk of phishing, account takeovers, Ransomware attacks and business email compromises, C E R T in its advisory urges people to update password immediately, enable multi-factor authentication वगैरे वगैरे. तर अशा वेगळ्या तीस प्लॅटफॉर्मवरून की ज्यांचे पासवर्ड पण तुम्हाला तातडीनं बदलायचे, त्या ठिकाणातनं हा सगळा डेटा तुमचा चोरीला गेलेला आहे. आता मी म्हणून म्हणालो की आपण इतके असुरक्षित आहोत की आपली प्रत्येक गोष्ट कुणाला कुणाला तरी माहिती आहे. आणि ती गोष्ट कशी आहे की त्या गोष्टीवरती कोणी कोणत्याही हेतूने त्याचा वापर करू शकतो. आर्टिफिशियल इंटेलिजन्स नंतर जर हा चोरला गेलेला डेटा एका विशिष्ट आणि चुकीच्या कारणासाठी वापरला गेला तर त्यातनं नको ते घडू शकतं, घडण्याची शक्यता आहे. आणि कराडमध्ये त्याचं उदाहरण आहे. कराडमधल्या दोन डॉक्टरांच्या बद्दल ए आयचा वापर करून तिथेच असलेल्या एका डॉक्टरांनी पंजाबमधल्या त्यांच्या एका मित्र, पण जो तज्ज्ञ आहे यातला, त्याचा उपयोग करून त्याच्या मदतीनं त्यांचे अश्लील व्हिडिओ बनवले, ते व्हॉट्सअपवरती शेअर केले. सुदैवाने त्यांच्या ते सकाळीच लवकर लक्षात आलं, त्यांनी गुन्हा दाखल केला आणि त्या डॉक्टराला आणि त्याच्या मित्राला अटक झालेली आहे. आता हा ज्या वेळेला मी ह्या संदर्भामध्ये तज्ज्ञांशी बोललो तेव्हा त्यांनी सांगितलं की it's quite possible की जे तुम्ही नाहीच आहात त्याचा व्हिडिओ नको त्या कारणासाठी बनवला जाऊ शकतो. कारण एकदा का तुमचा त्या व्हिडिओमधला जो कुठला तरी आधीचा कुठला तरी डाउनलोड केलेला व्हिडिओ आहे त्या चेहऱ्याला तुमचा चेहरा पेस्ट केला की संपलं. आणि म्हणून असे कोणतेही मेसेजेस जे तुमच्या जवळच्या नातलगासंदर्भात असतील, मित्रासंदर्भातले असतील, त्याच्यावरती डोळे झाकून विश्वास ठेवू नका, त्याची खातरजमा करा. आणि आता सरकारने जसं सांगितलेलं आहे त्याप्रमाणे हे तातडीनं तुमचे पासवर्ड बदलून घ्या. कारण वर्षानुवर्ष साधारणपणे ॲडवाइस अशी केली जाते की वर्षभराच्या आत तुमचे पासवर्ड बदलले पाहिजेत. खरं तर दर तीन महिन्याला बदलले पाहिजेत. माझ्यासारख्याला सुद्धा ते दर तीन महिन्याला बदलणं शक्य होत नाही. एस बी आयचं जे युनो ॲप आहे ते सतत तुम्हाला सांगत राहतं की तुमची मुदत संपली आहे, तुम्ही ते बदला. आता मी सायबर सिक्युरिटी संदर्भामध्ये जेव्हा वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याशी बोलतो तेव्हा त्यांना मी म्हणालो की या सगळ्या संदर्भामध्ये जे फर्स्ट हँडवरती होणारं ऑपरेशन आहे, म्हणजे समजा बँकेतल्या तुमच्या खात्यातले पैसे उडवायचेत कुणाला, तर जी बँक तुम्हाला सेवा देते आहे त्या बँकेलाच अशी शील्ड असली पाहिजे की त्यांनी मल्टिपल व्हेरिफिकेशन केल्याशिवाय तुमच्या खात्यातनं पैसेच कुणी चोरणार नाही याची काळजी घ्यावी. आणि आता तसा प्रयत्न सुरू झालेला आहे. पण ही गोष्ट केवळ बँक पातळीवरती झाली, पण तुमचा खाजगी डेटा की जो इतक्या स्वरूपामध्ये चोरला गेलेला आहे त्याचं काय करायचं हा खरा मोठा प्रश्न असणार आहे भविष्यामध्ये. आणि म्हणून हा व्हिडिओ हा घरोघरी जाऊ द्या. पुन्हा मी रिपीट करतो, सगळे पासवर्ड बदला, टू किंवा मल्टिपल ऑथेंटिकेशनची प्रोसेस अप्लाइड करा, तुमचा एखादा जवळचा मित्र जो या क्षेत्रातला तज्ज्ञ आहे त्याच्याशी बोला किंवा तुम्ही स्वतः यूट्यूब आणि तत्सम माध्यमातून ते व्हिडिओ समजून घ्या. ए आयला प्रश्न विचारा, ए आय तुम्हाला मदत करेल. पण सरकारने सांगितलेली ही जी धोक्याची सूचना आहे त्याची तात्काळ अंमलबजावणी करण्याची गरज आहे, कारण आपण सगळे वल्नरेबल, ज्याला आपण मराठीमध्ये असुरक्षित आहोत आत्ताच्या या जगात. थांबूया आपण.